काय झालं डॉक्टर? अन्वीला काय झालंय?
आग लागली फटाक्यांनी आग.
अन्वी आणि हाय कर, हाय
चला घेऊ का माईक?
बोला.
हाय, कसे सर्व सानवी
आम्ही आता आलो farmhouse वर, सुजल भगत यांच्या farmhouse वर,
नीताताईच्या farmhouse वर.
करून ठेवलेला.
आणि चल घर दाखव, बोल. हा आमचा हॉल आहे.
हा घर आमचा,
आमच्या सुजल काकांचं घर.
Thank you fan.
हा आमचा सुजल काका.
या आमच्या farmhouse मालक.
यो farmhouse मालक.
मालक, छोटे मालक, छोटे मालक.
कॉन्टॅक्ट करायचं तर सुजलकडे कॉन्टॅक्ट करा. तो रेंटमेंट काय असेल सांगेल तुम्हाला.
हा, सगळं तुम्हाला सांगून देईल.
हे इथे पोपटी पण होते.
जमन.
हे पोपटी पण होते हो.
आम्ही फुकाटे होतो.
पोपटी सगळं होते इथं.
दरवेळेस
आपल्याकडे सगळं आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
पूल पण आहे. तुम्हाला काय पाहिजे ते सगळं आहे.
Aquaguard पण आहे.
हो, हे बघा किचन पण आहे इथे.
पण आहे, पाणी पण शुद्ध करून मिळेल पिण्यासाठी.
चला रूम मध्ये बघूया आपण.
इकडे या, इकडे या. नको ती नको.
कॉपीराईट.
कपडे. चला.
आवाज येते अशी वाज पटकन वाजलं.
एक रूम आहे. चला दुसरी रूम बघूया.
चला ए, चला.
चला.
पब्लिक या, पब्लिक.
चला पब्लिक चलो. थांबा थांबा, ही दुसरी रूम.
आम्ही बसलेलो आहोत.
आम्ही बसलेले आहेत.
आई आणि आई.
आम्हाला थंडी वाजते.
हे बघा. आणि हा बघा हा किचन. पार्टी हो रही है, करो पार्टी. इधर बाथरूम, पाणी की टंकी आणि इथे बाल्कनी. ही बाल्कनी टाईप आहे रे,
बाल्कनी नाही.
म्हणजे एक दरवाजा देतो.
पूल मधून आलो ना की इकडून एंटर व्हायचा.
ओ.
मालक स्वतः येतात.
ओ मालक, हे पूलसाठी आहे का एंट्री? ओके, पूलमधून आला का इथून यायचा आणि इथून डायरेक्ट बाथरूम मध्ये.
अच्छा.
इथे बसासाठी सोय आहे का? काय रे, बसासाठी सोय आहे का ती?
नाही, ती बसासाठी नाही.
मग?
ते ऍक्च्युअल मध्ये नॉनव्हेज करण्यासाठी चूल आहे.
अच्छा, चूल आहे का? नॉनव्हेज काय सगळा करायसाठी चूल आहे, जेवण करायसाठी.
ओ my God, हे तो कुछ नाही सुजल. हा, बाहेर गेले.
ओ चूल आहे इथे.
ही चूल आहे आणि माहिती आहे तुला चूल? पहिले आम्ही चुलीवली जेवायचो, चुली भाकरी उजून खायचो. आता खाता माहिती आहे तुला चूल भाकरी.
चूल. आणि इथे हा स्विमिंग पूल आहे, मस्त छोटूसा. हो, लहान पोरांसाठी पण आहे वेगळा.
ह्यो लहान पोरांसाठी, तो पोरांसाठी.
हा लहान पोरांसाठी, हा मोठ्यांसाठी. <laughs> तिथे पण काहीतरी करणार आहे वाटतं, धबधबा करणार आहेत वाटतं.
तो आपण त्या ह्याच्यावरती गेलो, पेनच्या पुढे गेलो त्याच्यावरती कसा पाणी तसा.
हा समजला, धबधबा. वा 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 वा.
आणि स्पेशली पाय धुण्यासाठी
अरे बाहेरची लाईट बघा आता. अरे.
इथे काय आहे? इथे काय आहे?
चूल.
चूल आहे आतमध्ये.
हा बघा बाहेरून कसा दिसतो, मस्त गेलंय. पोरगी पसंत आहे.
फक्त मुलींनी फुलपेंट घालायला हवी. असं मला.
<laughs> आणि आज
अरे काय.
हे बघा मस्त पनीर, मटर पनीर, अन्वीची फेवरेट भाजी. आणि पाहिजे पनीर आवडते हा ना, आवडते ना.
बघा पनीरची भाजी बनवले आणि कुक आहेत शेलार काकी.
ए, दोन दोन नंबर नाही.
मला
दोन नंबर.
तू नीट ठेवत नाही का?
हे दोन नंबर.
झाला का? हा नाही भेटला ना 4+?
एक नाही भेटला.
असं कसं शक्य आहे की
त्याच्यावर 4+.
मी ते कधीपासून सांगते.
जेवण काय थंडी वाजते का?
हे मला माहिती आहे, मला नको.
+4 म्हणजे ते चार पानं घ्यायची, राईट?
मला एक्सप्लेन नाही करता येत म्हणून मी त्याला सांगत नाही.
हा.
+4 जर तुला कोणी दिला चार पानं घ्यायची.
गाडी चालू.
ते दिला की घ्यायचा.
तुम्हाला दोघांना मिळून एक. इथं इकडं इकडं बघा कोण आहे,
या दोघी सुटल्या आहेत आता. हे बघा सगळे झोपलेले आहेत. विवेक कुठला, जीवन झोपलाय.
ते कोणालाच काढून देत नाही.
काय शेंगदाणा पोहे दाखव रे. हा बघा. हा गेला. बॅट बॅट बॉल मारतात बघ बाबा, सिक्सर डायरेक्ट.
दादा दिसतोय.
नाचाची स्टेप.
ओ मैं चली, मैं चली. सो गाईज, आपण आलेलो आहोत नेराच्या फार्म हाऊसला
आणि या अन्वीताई चालले.
आणि अन्विताई चालली आहे स्विमिंगला.
1, 2, 3, खाली 2, 1, 0.
तू हारला पियुष.
घ्या, काय झालंय?
काय झालं डॉक्टर? अन्वीला काय झालंय?
काय दुखतंय ती बोलते, काय दुखतंय?
काय झालंय? दुखतंय.
काय झालंय?
दुखतंय.
हो.
काय बोलतोय?
काय माहिती.
नानी.
वा, सानू नवीन टेक्निक शिकली. तिनेच डोक्यावरती डायपर घातलं, आम्ही कोणीच नाही घातला. काय आला? झोपली? हां, झोप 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 झोप. आवाज घोरतं पण होती, अशी घोरते तिला. वा, कसा आहे? छान आहे. आणि आवडतो तू? बाबा संपला. बाबा वाव, संपला. छान आणि छान.
चला, माझी कॅट काय करते बघूया. माझी कॅट काय करते? कॅट झाडू मारते. झाला बापरे.
घाल भाजी.
भाजी मला नाही येत.
बिना याला वाटतं, आई बसते.
पिरांना नको होतो कांदा.
ते आपलं जेवण बनत आहे.
ना ना मग आई.
हिचं नाव काय?
किती घेतात उभ्या?
सुरी आणली का वा का वा का आपला? आई.
ए दिदे, इथे बघ.
आमची पोरगी ती. हा, झोपला आला.
हाय.
ठीक आहे.
4 तास बोलते नवऱ्याशी.
मग आता भेटली.
नवराशी.
पेटली पेटली पेटली.
आग लागली फटाक्यांनी, आग लागली.
तिकडे लागाल, तिकडे विझवा आधी. ती परत लागल.
ए, स्वाती.
रामभाऊ.
आई आदे बाबा आदे
बाजार बाजार असती असती.
खेडेगावातलं हेच म्हणा.
आणि तू कर मामूला बाय कर.
केला ना, केला केला.
दे मामाला, दे मामाला.
ही बाय करते.
आणि मी करते बघ रे बाय.
आणि ये ना गाडीवर, चल जाऊ आपण गाडीवर.
जाता गाडीवर तू? स्कूटीवर जायचं का?
लवकर जाऊ आपण गाडीवर.
स्कूटीवर जाता? चल आपण जाऊ मामू.
ये ना गाडीवर.
सानू जातेस तू?
जाता जा.
ये.
सानू मस्त उभी राहिली.
जातेस?
अरे जाऊ दे, ये.
जा.
जाऊ दे.
आम्ही येतो बाबा.
ये ये ये.
चला मग, Bye bye.
चला.
चला, बाय बाय, टाटा.
ए, तू ब्या बघितला का तू?
टाटा.